मकर संक्रांत 200 ओळींचा निबंध, मराठीत भाषण. आकाशात पतंग उंच उडती, मनात आशा नवी फुलते. संक्रांतीचा गोड सण आला, आनंदाने घराघरात उजाळा. मकर संक्रांत हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात मकर संक्रांतीपासून होते. उत्तरायणाला शुभ काळ मानले जाते. मकर संक्रांत हा ऋतुपरिवर्तनाचा सण आहे. या दिवशी हिवाळा कमी होऊन उन्हाळ्याची चाहूल लागते. मकर संक्रांत हा निसर्गाशी जोडलेला सण आहे. हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या नावांनी साजरा होतो. महाराष्ट्रात याला मकर संक्रांत म्हणतात. गुजरातमध्ये उत्तरायण म्हणतात. पंजाबमध्ये लोहडी म्हणून साजरा होतो. तामिळनाडूमध्ये पोंगल हा सण साजरा होतो. आसाममध्ये बिहू म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांत हा आनंदाचा सण आहे. या दिवशी लोक एकमेकांना शुभेच्छा देतात. घराघरात गोड पदार्थ तयार केले जातात. तिळगुळ हा संक्रांतीचा खास पदार्थ आहे. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला असे म्हणतात. तिळगुळ देण्यामागे एक सुंदर संदेश आहे. आपण तिळासारखे घट्ट नाते ठेवावे, गुळासारखे गोड बोलावे असा त्याचा अर्थ आहे. तिळगुळाची लाडू, वड्या तयार केल्या जातात. शेंगदाणे, खोबरे, ऊस यांचाही वापर केला जातो. संक्रांतीला महिलांचा खास हळदी कुंकू कार्यक्रम असतो. महिला एकमेकींना वाण देतात. वाणामध्ये तिळगुळ, फुले व भेटवस्तू असतात. महिला पारंपरिक साड्या नेसतात. दागिने घालून त्या सजतात. घरे स्वच्छ केली जातात. दारावर रांगोळ्या काढल्या जातात. संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा आहे. आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरून जाते. मुले, तरुण आणि मोठे सर्व पतंग उडवतात. पतंग उडवताना आनंद आणि उत्साह दिसतो. संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्य हा ऊर्जा आणि जीवनाचा स्रोत आहे. शेतकऱ्यांसाठी मकर संक्रांत महत्त्वाची आहे. हा सण कापणीशी संबंधित आहे. शेतकऱ्यांचे श्रम या सणात दिसून येतात. नवीन धान्य भरात येते. निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. मकर संक्रांत धार्मिक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी पवित्र स्नानाला महत्त्व आहे. गंगा, गोदावरी यांसारख्या नद्यांमध्ये स्नान केले जाते. दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. गरिबांना अन्न व वस्त्रदान केले जाते. संक्रांतीचा सण सामाजिक ऐक्य वाढवतो. लोकांमधील मतभेद विसरून गोडवा निर्माण होतो. हा सण आपल्याला सकारात्मक विचार शिकवतो. अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा संदेश देतो. संक्रांत नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. जुने वाईट विचार सोडण्याची प्रेरणा देते. नवीन आशा आणि संकल्प घेण्याचा दिवस आहे. लहान मुलांसाठी हा सण खूप आनंदाचा असतो. शाळांमध्ये संक्रांतीविषयी कार्यक्रम होतात. निबंध, भाषण आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. संक्रांत भारतीय संस्कृतीची ओळख आहे. आपल्या परंपरा जपण्याचा हा सण आहे.
आजच्या आधुनिक जीवनातही संक्रांत महत्त्वाची आहे. हा सण कुटुंबाला एकत्र आणतो. नातेवाईक आणि मित्र भेटतात. घरात आनंदाचे वातावरण असते. संक्रांत आपल्याला गोड बोलण्याची शिकवण देते. एकमेकांशी प्रेमाने वागण्याचा संदेश देते. हा सण सर्व धर्मांतील लोक साजरा करतात, त्यामुळे राष्ट्रीय ऐक्य वाढते. संक्रांत हा फक्त सण नाही, तो जीवनमूल्यांचा संदेश आहे. तो आपल्याला निसर्गाशी जोडतो. तो आपल्याला संस्कृतीची जाणीव करून देतो. मकर संक्रांत आनंद, उत्साह आणि प्रेमाचा सण आहे. हा सण आपल्या जीवनात गोडवा आणतो. म्हणूनच मकर संक्रांत आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तिळातली घट्टता, गुळातली गोडी, नात्यात राहो नेहमी अशीच जोडी. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा खास, तुमच्या जीवनात येऊ सुखाचा सुवास.